Mrityunjay, लेखक Shivaji Sawant, भाग चार. आमच्या पर्णकुटीसमोर एक मोठा वटवृक्ष होता. वृक्ष कसला, अनेक रंगांच्या अनेक आवाज काढणाऱ्या पक्ष्यांनी अधिकारानं वसाहत केलेलं ते एक छोटंसं पक्षीनगरच होतं. ग्रीष्मात तो वृक्ष लहान लहान तांबड्या फळांनी डवरून जाई. त्यावेळी तो लुकलुकणाऱ्या असंख्य तारकांनी बहरून गेलेल्या आकाशासारखाच दिसे. त्याच्यावरचे पक्षी त्यावेळी फार आनंदात असत. निरनिराळे आवाज काढून आपला आनंद ते एकमेकांना बोलून दाखवत असावेत. त्यांचा तो किलकिलाट मी स्वतःला विसरून घटका अन घटका कान देऊन ऐकत असे. मला वाटे आपणही या वृक्षासारखं व्हावं. आपल्या अंगावरची सगळी फळं पक्ष्यांनी खावीत. कोणत्याही वृक्षावर न बसणारा सर्वश्रेष्ठ पक्षीराज गरुड सुद्धा माझ्याकडे यावा. सळसळणाऱ्या जिवंत सर्पाशिवाय काही न खाणाऱ्या या पक्षीराजानं प्रथम मोठ्या ऐटीनं म्हणावं, छी, कसली लिबलिबीत फळं, ती खाण्यासाठी माझा नाही झाला जन्म. मी माझ्या हिरव्यागार पानांचे हात जोडून त्याला वंदन करावं आणि म्हणावं, फळं खाऊ नको पक्षीराज, पण विश्रांतीसाठी तरी जरा थांबशील की नाही? थोडा वेळ त्यानं थांबावं आणि भरकन उंच भरारी मारण्यापूर्वी जाता जाता माझ्या अंगावरचं एक फळ हळूच टिपावं. पक्षीराजाच्या त्या पराभवावर आनंदित होऊन मी माझ्या पानांच्या असंख्य हातांनी टाळ्या पिटाव्यात. अंगावरच्या उत्तरीयाच्या वेली करून त्या आनंदानं अवकाशात उडवाव्यात. मी त्या वृक्षाकडं पाहत होतो. त्याचा आकार गदेसारखा होता. वर फांद्यांचा गोलाकार घेर आणि खाली बुंध्याचा बळकट दंड. इतक्यात खाड असा कसला तरी आवाज झाला म्हणून तिकडं पाहिलं. भगदत्त नावाचा आमच्या शेजारी राहणारा एक सारथी आपल्या हातातील आसुडाचे फटकारे काढत येत होता. मी त्याच्याकडं आश्चर्यानं पाहिलं. हातातली आसूड मानेभोवती लपेटत तो म्हणाला, काय वसू, काय पाहतोयस? काही नाही, पक्षी पाहतोय, मी उत्तर दिलं. या वटवृक्षावर कसले पाहतोस पक्षी? पक्षी पाहायचे असतील तर अरण्यात अशोकाच्या वृक्षाजवळ जायला पाहिजे. या वटवृक्षावर कावळेच जास्त आहेत. ही लिबलिबीत फळं खाण्यासाठी ते जमतात. हातातील आसुडाच्या दंडानं खाली पडलेली काही फळं उडवीत तो म्हणाला. मी म्हणालो, कावळे? हो, भारद्वाज, शेण, कोकिळ असले पक्षी चुकूनच असावयाचे इथे. एखादा कोकिळ असतो तोही कोकिळेच्या धूर्तपणामुळं.
कसला धूर्तपणा? मी त्याला कुतूहलानं विचारलं. अरे, कोकिळा आपलं अंड कावळी नसताना हळूच तिच्या घरट्यात नेऊन ठेवते. अंड्याचा रंग आणि आकार कावळीच्या अंड्यासारखाच असतो. त्यामुळं कावळीला आपल्या घरट्यात दुसऱ्या कुणाचा तरी अंड असावं याची शंकाच येत नाही. मग कावळी कोकिले कोकिळेचं अंड उबवते आणि मग सप्तस्वरात ताना मारून आसमंत भारून टाकणारा एक कोकिळ कावळीच्या घरट्यात आपसूक वाढू लागतो. त्यानं आसूड मानेभोवती लपेटला. कोकिळ नि कावळीच्या घरट्यात? मी विचार करू लागलो. कसं शक्य आहे ते? भगदत्ताची कल्पना खोटी नसेल कशावरून? आणि क्षणभर तो मान म्हणतो ते खरं मानलं तर कुठं बिघडतंय? कावळीच्या घरट्यात कोकिळ वाढतही असेल, पण तो काही कावळा म्हणून तर नाही वाढत ना. वसंत ऋतूचा योग्य काळ येताच त्याची सप्तस्वरातली तान इतर पक्ष्यांना गरजून सांगतेच की मी कोकिळ आहे, मी कोकिळ आहे. एके दिवशी नगरातली सगळी मुलं जमून नगराबाहेरच्या पठारावर खेळ खेळत होती. राजसभेचा खेळ खेळायची कल्पना कोणीतरी काढली होती. खरंच मुलं म्हणजे प्रतिसृष्टी निर्माण करणारे ऋषीच नसतात का? त्या दिवशी सगळ्यांनी राजसभेचा थाट उभा केला होता. जे जे दणकट होते ते ते सभेतील कोशपाल, अश्वपाल, सेनापती, अमात्य, सचिव असे बहुमान स्वतःच पटकावून बसले होते. सभेची ही माहिती त्यांनी कशी काढली होती हे एक मोठं आश्चर्यच होतं. मध्येच एक उभट असा मोठा पाषाण होता. ते त्यांनी राजसिंहासन ठरवलं होतं. त्यांच्यामध्ये सेनापती झालेल्या शोणाला मी परत बोलावण्यासाठी आलो होतो, कारण बाबा त्यावेळी नुकतेच हस्तिनापुराहून घरी आले होते. आल्याबरोबर त्यांनी मला एक अत्यंत आनंदाची वार्ता सांगितली. परत जाताना ते मला आपल्याबरोबर हस्तिनापूरला नेणार होते. तिथं द्रोण नावाचे एक अत्यंत युद्धकुशल आणि विद्वान गुरुदेव आहेत असं त्यांनी मला सांगितलं. त्यांच्या हाताखाली ते मलाही युद्धविद्येचं शिक्षण देण्यासाठी ठेवणार होते. ही वार्ता ऐकताच मला एकदम शोणाची आठवण आली, पण तो तर पर्णकुटीत नव्हता. त्याला समजुतीनं ही वार्ता सांगायचं असं मी ठरवलं होतं, कारण त्या वार्तेनं आईबाबांच्या जवळ हस्तिनापूरला स्वतःही जाण्याबाबत हट्ट तो धरील अशी मला भीती होती. त्याची समजूत काढताना आम्हा सर्वांना अवघड जाणार होतं. मी पठारावर आलो तसा सर्व मुलांनी एकदम मोठ्याने गलका केला, वसूला बोलवा, वसूला बोलवा.
शोणानं तर आनंदानं हात उंचावून मला हाकच मारली, वसुदादा लवकर ये. मी झपाझप त्यांच्याकडं चालत गेलो. मी गेल्यावर सर्वांनी माझ्याभोवती गराडा घातला. सगळे मोठ्या मोठ्यांनी ओरडू लागले. त्यामुळे कोण काय बोलतंय ते मला चटकन समजेना. राजा, वसू, कुंडल आणि सेनापती असे शब्द सरमिसळ शब्द गरगरत कानावर आदळू लागले. दोन्ही हात उंचावून शेवटी मी ओरडलो, सगळे गप्पा बसा बघू. मग सगळे शांत झाले. आम्ही सर्वांनी ना राजसभा तयार केली आहे. एकटा राजाच तेवढा आम्हाला योग्यसा मिळत नव्हता. तुझ्या कुंडलांमुळं आम्ही तुलाच राजा करायचं ठरवलंय, सर्वांच्या वतीनं ब्रह्मदत्त म्हणाला. सर्वांनी एकदम ओरडून त्याला प्रतिसाद द्यायला. अरे पण मी तर शोणाला बोलावून न्यायला आलोय. अहं, शोण नव्हे, सेनापती. आणि सेनापतींना बोलवायला महाराजांनी यायचं नसतं, आम्हा सेवकांना तशी आज्ञा करायची असते. बाहुकेत उगाच खट्याळपण म्हणाला. आणि आपण हो सेनापती, आपण महाराजांना अशी नावाने हाक मारायची असते का? म्हणे अरे वसू इकडे ये. सेनापतीच नियम मोडू लागले तर मग सेनेनं काय करावं? अमात्य झालेल्या ब्रह्मदत्तानं शोणाला दटावणी केली. मी आडेवेडे घेत असताना त्यांनी मला दंडाला सरळ धरून काळ्या पाषाणावर नेऊन बसवलं आणि अत्यंत आदरानं वाकत ब्रह्मदत्त म्हणाला, चंपा नगराधिपती वसुसेन महाराजांचा. सर्वांनी अतिशय आनंदानं त्याला प्रतिसाद दिला, विजय असो. सगळे खाली बसले. माझी आता सुटका होणं काही शक्य नव्हतं. मग मीही राजाच्या ऐटीत म्हणालो, अमात्य, सभेचं कामकाज सभेपुढं सादर करण्यास अनुज्ञा आहे. असं आमचं बोलणं चाललंय एवढ्या शेजारी चरणाऱ्या गुरलात गुरातला एक धिप्पाड खोंड जय जयकाराच्या मोठ्या आवाजानं बिथरून गेला. आपली गोंडेदार शेपटी त्यानं ताठ उंच केली, कानाने आवाजाचा वेध घेतला, फुसकारत नाकपुड्या विस्फारल्या आणि शिंग रोखून तो सरळ आम्ही जिथं बसलो आहोत त्या दिशेनं कानात वारा भरल्यासारखा धावून येऊ लागला. ब्रह्मदत्तानं त्याचं ते अकराळ विक्राळ स्वरूप पाहिलं आणि भेदरून जीव घेऊन स्वैरपणे पळता पळता हात उचलून बोलला, सेनापती महाराज पळा पळा, राज्यावर संकट. पावसाचं पाणी जमिनीवर पडल्याबरोबर जसं क्षणभरात पांगतं तसे सगळे क्षणात कुठल्या कुठं पसार झाले. शोण माझ्याजवळ येऊन पळून जाण्यासाठी मला हाताला धरून ओढू लागला. मी झटकन त्या पाषाणावर ताठ उभा राहिलो. शोणाला वर घेऊन त्याला माझ्या मागं उभं केलं. झंझावातासारखा तो खोंड आमच्या दिशेनं येऊ लागला. त्याचे डोळे गरगर फिरत होते. समोर दिसेल त्या वस्तूला धडक मारून त्यानं ठिकऱ्या ठिकऱ्या उडवण्यासाठी त्याच्या मस्तकातली नसनस उतावीळ झाली असावी. त्याच्या तोंडातून लाळेची लपपती धार लोंबत होती. मध्येच ती किरणात चमकत होती. पाषाणासमोर आल्याबरोबर तो थोडा वेळ थांबला. पुढच्या पायांच्या खुरांनी त्यानं खरखर माती उरकली आणि शिंग रोखून तो सूची बाणासारखा एकदम उसळला.
मी क्षणभर आकाशात पाहिलं. सूर्यदेव आपल्या रथाचे असंख्य घोडे आपल्या दोन हातांनी सहज आवरत होते. काही समजायच्या आत मी शोणला मागे सरकला आणि दुसऱ्याच क्षणी माझ्या हाताची जबरदस्त पकड खोंडाच्या शिंगाभोवती पडली. शोणानं दादा म्हणून हंबरडा फोडल्याचं अस्पष्टपणे ऐकू आलं. पुढं काय झालं ते मला स्पष्टपणे आठवत नाही, पण जसजसं मला उडवून टाकण्यासाठी त्या जनावरानं जबरदस्त हिसके मारले होते तसतसे माझे दोन्ही हात त्याच्या शिंगाभोवती जास्तच आवळत गेले होते. माझं शरीर रथचक्राच्या लोखंडी धावा तापल्यावर जसं रसरशीत होतं तसं झालंय असं मला वाटलं. त्यानंतर वसू कोण होता, कुठं होता, काही समजलं नाही. जागा झालो त्यावेळी मी त्याच पठारावर होतो आणि माझं डोकं आईच्या मांडीवर होतं. जवळ बाबा उभे होते. त्यांनी हातात त्या खोंडाचे वेग धरले होते. मगाशी डोळे विस्फारून उधळणारा तो खोंड आता दमून धापा टाकत उभा होता. त्याच्या तोंडातून फेस येत असावा. माझ्या डोक्याजवळ शोण उभा होता. एकदम तो माझ्याकडे पाहू लागला. मी डोळे उघडताच त्याच्या मुखावर हास्याची एक लकेर चमकून गेली. मी आजूबाजूला पाहिलं. मघाच्या खेळातले ब्रह्मदत्त, वीरबाहू आणि सगळे सोबती पुन्हा सभोवती जमले होते. मला एकदम राजसभेची आठवण आली आणि क्षणापूर्वी आपल्या अंगात कसली तरी तप्त शक्ती होती असं वाटू लागलं. क्षणात ती शक्ती कुठंतरी निघून गेली होती. मला अतिशय थकल्यासारखं वाटू लागलं, पण माझं अंग कुठेच ठणकत नव्हतं. मी झटकन उठून बसलो. आपल्या अंगावर कुठं लागलं ते बघण्यासाठी मी माझ्या शरीराकडं पाहिलं. अंगावर एक साधा ओरखडा सुद्धा नव्हता. मी उठून उभा राहिलो. बाबांजवळ जात त्यांच्या हातातले वेग हातात धरले. त्या धापावणाऱ्या खोंडाच्या पाठीवर एक सणसणीत थाप मारली. त्याचं कातडं भीतीनं क्षणभर थरथरलं. आपली शेपटी आत ओढत तो माझ्यापासून झटकन दूर झाला. शेजारीच त्या खोंडाचा गोपाल उभा होता. त्याच्या हातात मी त्या खोंडाचे वेग दिले. तो गोपाल डोळे फाडून माझ्याकडं पाहत असताना आणि खोंड घेऊन निघून गेला. राजसभाही संपली.